नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. आजच्या या कवितेचे नाव आहे स्वामी समर्था आज मी तुम्हा पाहिले. आज मी तुम्हा पाहिले स्वामी समर्था, आज मी तुम्हा जाणिले. शोधत होते देव माझा, शिष्य होण्यास गुरु माझा, तोची ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ भेटले. शोधत होते देव माझा, शिष्य होण्यास गुरु माझा, तोची ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ भेटले. आज मी तुम्हा पाहिले स्वामी समर्था, आज मी तुम्हा जाणिले. तव चरणांची होऊन दासी, वाट पाहिली होऊन दासी, सर्वस्व माझे मी तव चरणी वाहिले. तव चरणांची होऊन दासी, वाट पाहिली होऊन दासी, सर्वस्व माझे मी तव चरणी वाहिले. आज मी तुम्हा पाहिले स्वामी समर्था, आज मी तुम्हा जाणिले. संसार केला आनंद शोधला, सुखसोयींचा निवारा घेतला, तरीही समाधान नाही पावले. संसार केला आनंद शोधला, सुखसोयींचा निवारा घेतला, तरीही समाधान नाही पावले. आज मी तुम्हा पाहिले स्वामी समर्था, आज मी तुम्हा जाणिले. जे सुख दिले ते न पाहिले, उगीच दुःख उगाळिले, भार माझा सारा मी तुम्हास वाहिले. जे सुख दिले ते न पाहिले, उगीच दुःख उगाळिले, भार माझा सारा मी तुम्हास वाहिले. आज मी तुम्हा पाहिले स्वामी समर्था, आज मी तुम्हा जाणिले. अखंड वाचली पोथी पुराणे, केले नामस्मरण केली उपोषणे, परी माझे मन तेथे नाही रमले. अखंड वाचली पोथी पुराणे, केले नामस्मरण केली उपोषणे, परी माझे मन तिथे नाही रमले. आज मी तुम्हा पाहिले स्वामी समर्था, आज मी तुम्हा जाणिले. तुम्हास स्मरता जे आज घडले, विवेकी मी जागी झाले, तुम्हा काया वाचा मनाने मी आज समर्पित झाले. तुम्हास स्मरता जे आज घडले, विवेकी मी जागी झाले, तुम्हा काया वाचा मनाने मी आज समर्पित झाले. आज मी तुम्हा पाहिले स्वामी समर्था, आज मी तुम्हा जाणिले. आज मी तुम्हा पाहिले स्वामी समर्था, आज मी तुम्हा जाणिले. स्वामी समर्था, आज मी तुम्हा जाणिले.